मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत तीन डिसेंबर रोजीचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. फेंगल चक्रीवादळामुळे राज्यभरामध्ये संपूर्ण राज्यात मिनिमम टेम्परेचरमध्ये क वाढ झालेली पाहायला मिळाली. दिवसभरात जर विचार केला दिवसभरामध्ये तापमानामध्ये आपल्याला प्रचंड वाढ झालेली पाहायला मिळते, त्यामुळे थंडी थोडीशी कमी झालेली सध्या आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर उत्तर भारताचा जर विचार केला तर वेस्टर्न डिस्टर्ब हा जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये सध्या स्थित आहे. या डब्ल्यू डीमुळे हिमालयाचे रांगा असतील या भागामध्ये बर्फवृष्टी सातत्यानं त्या त्या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र येणाऱ्या चोवीस तासात हा वेस्टर्न डिस्टर्बन्स हळूहळू पुढे सरकणार, त्यामुळे नवीन येणारा वेस्टर्न डिस्टर्बन्स जवळपास बारा ते तेरा डिसेंबर रोजी येण्याची शक्यता, त्या तोपर्यंत राज्यभरामध्येही टेम्परेचरमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. ज्याला वेस्टर्न डिस्टर्बन्स जम्मू काश्मीरमध्ये येत राहतात त्यावेळेला उत्तरेकडून थंडगार वारे राज्याकडे येते, त्यावेळेला राज्यामध्ये थंडी ही अधिक जाणवू जा जाणवत असते. फेंगल चक्रीवादळाचा विचार केला, फेंगल चक्रीवादळ हा सध्या कर्नाटकाच्या मंगलोर या भागामध्ये सध्या स्थित आहे. हे चक्रीवादळ आता जवळपास संपुष्टात आलं आहे. मात्र जो राहिलेला अंश असतो तो अंशामुळे क कर्नाटकात जो पप पश्चिम किनारपट्टी या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार आपल्याला पाऊस पाहायला मिळणार. येणाऱ्या चोवीस तास हे कमी दाबाचे क्षेत्र हळूहळू पुढे सरकेल. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी अजून एक नवीन कमी दाब विकसित होणार आहे. हा वि कमी दाब जो असेल या कमी दाबाच्या प्रादुर्भावामुळे ही राज्यभरामध्ये काही भागामध्ये आपल्याला पावसाचं वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासात जर राज्यात पावसाचा विचार केला, कोकणाचे जो दक्षिण भाग आहे, रत्नागिरीचा दक्षिण भाग, सिंधुदुर्ग, मालवण, कुडाळ, वेंगुर्ला हे हा जो दक्षिण भाग असेल व सावंतवाडीचा काय भाग असेल या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर साताऱ्याचं सातारा, मा महाबळेश्वर, वाई, पाटण व कराडचा काही भाग असेल त्या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. याचबरोबर एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचं पावसाची शक्यता आहे. याचबरोबर छत्री संभाजीनगर असेल, याचबरोबर अहिल्यानगर असेल, पुण्याचा जो उत्तरेकडील भाग असेल, तसेच सोलापूरचा उत्तरेकडील भाग, माळशिरस सॉरी उत्तरेकडील भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर बीडचं ब ब संपूर्ण जिल्हा, या बीडच्या संपूर्ण जिल्ह्यामध्येही आपल्याला एक ते दोन ठिकाणी ढगाळ वातावरण, एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच परभणी आणि असेल आणि अकोला असेल, याचबरोबर नांदेडचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये आपल्या हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा जो दक्षिण भाग असेल, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली हा जो भाग असेल या भागामध्ये व वाशिमचा रिसोड या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर उत्तर उत्तरेकडे अमरावतीचा चिखलदरा हा उत्तरेकडे असेल या ठिकाणीही एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. जास्त पावसाच्या या ठिकाणी नाही. मात्र स्थानिक जर हवामान चेंज झालं तर मात्र याच्यामध्येही बदल होण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासावर मिनिमम टेम्परेचर विचार केला म्हणजे थंडीचा जर विचार केला, फेंगल चक्रीवादळामुळे राज्यभरामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतं, त्यामुळे हे दिवसाच्या तापमानामध्ये वाढ झाली. याचबरोबर थंडीमध्ये ही कमालीची क कमी झालेलं पाहायला मिळाले. येणाऱ्या चोवीस तासात जर पाहिलं तर राज्यभराचा जो konkan किनारपट्टी असेल या भागामध्ये बावीस ते चोवीस डिग्री सेल्सिअस व घाटमाथ्याचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. पश्चिम Maharashtra जर विचार करा, पश्चिम Maharashtra अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात जर पाहिलं तर या भागामध्ये अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस. याचबरोबर संपूर्ण खानदेशचा विचार केला, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. Marathwada चा विचार केला, Marathwada चा संपूर्ण Marathwada असेल या भागामध्येही अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस राहण्याची तापमान शक्यता आहे. याचबरोबर नांदेड असेल, लातूर असेल आणि धाराशिवचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागाचा जर विचार केला या भागामध्ये वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता जास्त आहे. याच विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील संपूर्ण विभागामध्ये अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस तापमानाची दाट शक्यता. याचबरोबर जो उत्तरेकडे जो भाग असेल त्या भागामध्ये मात्र सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. हा जे असे वातावरण जे आहे हे वातावरण जवळपास अजून चार ते पाच दिवस राज्यात असंच राहणार आहे. राज्यातील ठराविक भागामध्ये तुरळक सरीच्या पाव पावसाची शक्यता येणाऱ्या तीन ते चार दिवस आहे. त्याच्यानंतर परत एकदा ज्यावेळेला उत्तर भारतात डब्ल्यू डी येईल त्यावेळेला राज्यभरामध्येही थंडी परत एकदा वाढ होण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.